नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
दीक्षिता मोटर्स, दसरा आणि दिवाळी निमित्त धमाका. फक्त भरा 555 आणि घेऊन जा आपली आवडती गाडी. सोबत फ्री ॲसेसरी, कमीत कमी व्याजदर, त्वरित लोन सुविधा, त्वरित डिलिव्हरी, कमीत कमी कागदपत्रांची पूर्तता, सोबत फर्स्ट आणि थर्ड पार्टी इन्शुरन्स, सोबत फ्री गिफ्टमध्ये स्मार्ट वॉच, बरोबरच खूप काही भेटवस्तू. आपली नवीन गाडी बुक करा, तेही कमीत कमी व्याजदरात. तेव्हा आजच संपर्क करा दीक्षिता मोटर्स, शॉप नंबर 6, दत्तात्रय धाम, साईबाबा मंदिर जवळ, गणेश मंदिर रोड, टिटवाळा पूर्व. संपर्क नंबर 8898981636.
महाराष्ट्र राज्य असंघटित बांधकाम कामगार संघटनेचे टिटवाळा येथे कार्यालय सुरू. असंघटित कामगारांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी तसेच त्यांना योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र राज्य असंघटित बांधकाम कामगार संघटनेचे कार्यालय सिद्धेश्वर अपार्टमेंट, टिटवाळा स्टेशन येथे सुरू करण्यात आले असून नुकतेच मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्र राज्य असंघटित बांधकाम कामगार संघटनेचे अध्यक्ष गौतम बर्डे यांनी सांगितले की, असंघटित कामगारांसाठी केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजना आहेत. त्या योजनांचा लाभ कामगारांना मिळाला पाहिजे. त्यामध्ये कामगारांच्या दोन पाल्यांना 10वी व 12वीमध्ये 50% गुण मिळाल्यास 10,000 शैक्षणिक सहाय्य, नवीन घर खरेदी करण्यासाठी 2 लाखापर्यंत अर्थसहाय्य मिळेल. पंतप्रधान जीवन ज्योती विमा, नैसर्गिक मृत्यू झाल्यास 2 लाख रुपये सहाय्य, अशा विविध 25 प्रकारच्या योजना आहेत, असे सांगितले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक संभाजी माने, रणजित दोरकर, रमेश काळे, किशोर सावंत, दीपक ओवळ, दीपा वानखेडे, सौरभ बर्डे तसेच संघटनेचे उपाध्यक्ष प्रवीण वानखेडे, सचिव माया बर्डे, सहसचिव भारत बर्डे, खजिनदार प्रवीण तायडे, कार्याध्यक्ष केशव पाटील, सुनील रेडेकर, सुधीर छारी, दीपक ओवाळ इत्यादी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
पहिलम प्रथा कामगारांचे बांधकाम कामगार संघटनेमध्ये आपण त्यांची सभासद म्हणून नोंदणी करून घेऊ. त्यामधून त्यांचं ऑनलाईन प्रणालीने आपण इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळामध्ये त्यांना नोंदणीकृत करून विविध योजना मंडळाकडून मिळणाऱ्या त्यांना प्राप्त करण्याचं काम कामगार संघटना करीत आहे. त्यामध्ये इतर काही योजना अशा आहे की मुलांची स्कॉलरशिप पहिली ते सातवी 2500 रुपये, सातवी ते दहावी 5000, दहावी ते बारावी 10,000. मुलगा जर कुठलं कोर्स करत असेल, डिप्लोमा असेल, त्यांना आपण 60,000 रुपये देऊ. इंजिनियर कोर्स करत असेल, डॉक्टर, मुलगा जर डॉक्टर बनत असेल त्यासाठी उपलब्ध शासनाकडून अर्थसहाय्य 1 लाख रुपये डॉक्टरकरिता, मुलींच्या लग्नासाठी 51,000 रुपये. त्यानंतर मुलांचे शैक्षणिक योजना, पूर्ण शिक्षण घेण्याकरिता गव्हर्नमेंट त्यांना सपोर्ट करेल. त्यानंतर आपण कामगारांचा कामावर असतेवेळी मृत्यू झाला असल्यास त्यांना वारसास कायदेशीर 5 लाख रुपये आपण इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून प्राप्त करून देतो. घरी त्यांना जर आपण पॅरालिसिस अटॅक किंवा इतर मोठ्यात मोठा गंभीर आजारासाठी आपण त्यांना 2 लाखापर्यंत अर्थसहाय्य कामगार इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून करू. आणि दुसरा विषय, कामगारांकरिता आजकाल मुंबईमध्ये घर घेण्यासाठी खूप गरजेचं असते. त्यासाठी इमारत इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून आपण त्यांना 2 लाखापर्यंत अर्थसहाय्य बँकेकडे त्यांनी लोन घेतलेलं असेल तर त्यामध्ये बँकेमधून त्यांचे पैसे मायनस 2 लाख होतील. अशा पद्धतीनं आपण अशा काही 25 योजना आहे की आपण इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी करून आणि महाराष्ट्र राज्य कामगार संघटनेचे सभासद बनून कामगारांना परिपूर्ण सहकार्य करेल. आणि माझं असंघटित कामगारांना आवाहन करू इच्छितो की सगळ्यात जास्तीत जास्त कामगारांनी, कामगार, गवंडी कामगार, मिस्त्री, त्यानंतर colour painter, wireman, fitter, roller चालवणारा, दगड फोडणे, लादी फोडणे असे असंघटित कामगार आहेत की त्यांनी महाराष्ट्र राज्य असंघटित कामगार संघटनेचे सभासद बनून या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा आणि इमारत इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून मिळणाऱ्या योजना ह्या त्यांनी या योजनेचा लाभ घेऊन सहकार्य करावे, हीच माझी त्यांना नम्र विनंती.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.